तर पुण्यामध्ये विशेष कोर्टामध्ये राहुल गांधींना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. सावरकरांच्या बदनामी प्रकरणी सुनावणी आहे. राहुल गांधी यांना कोर्टामध्ये हजर राहून स्पष्टीकरण द्या असे आदेश आता देण्यात आलेले आहेत. सात्यकी सावरकरांचा एक विशेष न्यायालयामध्ये अर्ज गेलेला आहे आणि त्यानंतर पुणे विशेष न्यायालयामध्ये हजर व्हा असे आदेश देण्यात आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, या संपूर्ण प्रकरणामध्ये आधी बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत, आता राहुल गांधींना आदेश दिलेले आहेत हजर राहण्याचे.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर सावरकरांच्या बदनामी प्रकरणी राहुल गांधींच्या विरोधात पुण्यातील न्यायालयात खटला चालू आहे आणि त्याच्या संदर्भात वारंवार घडामोडी होत असतात. आधी देखील राहुल गांधी यांना पुणे सत्र न्यायालयाने आदेश दिलेले होते की हजर राहा, परंतु अद्यापही ते इथे हजर झालेले नाहीयेत असं दिसून आलेलं आहे. आता पुन्हा एकदा Satyaki Savarkar यांनी न्यायालयात अर्ज केलेला आहे की उपस्थित राहण्याचे आदेश न्यायालयाने द्यावेत असं त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. आरोपी त्याच्या वकिलांसोबत नियमित संपर्कात राहून आवश्यक सूचना घेतल्या पाहिजेत असं न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन होत आहे असं तिकडे त्यांनी त्यांच्या अर्जामध्ये देखील भरलेलं आहे. तर प्रज्ञा, असं वारंवार दिसून येते की जरी याबाबतचा खटला पुणे सत्र न्यायालयात चालू आहे, अद्यापही राहुल गांधी हजर झालेले नाहीत. तर इथून पुढे या आदेशानंतर, या अर्जानंतर राहुल गांधी हजर होतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आता राहुल गांधी पुण्यात कधी येतात आणि न्यायालयात हजर राहतात का हे पाहावं लागेल.